प्रदीप पासवान म्हणून त्यांची आम्ही नालासोपारा विभाग सचिव म्हणून निवड करतोय. सुनील पचलोड म्हणून त्यांची आम्ही वसई विभाग सचिव म्हणून निवड करतोय. कॉम्रेड सतीश बुजड आपले कार्यकर्ते आहेत सक्रिय, आदिवासी समाजाचे आणि अतिशय धडाडीचे कार्यकर्ते, त्यांची निर्मळ विभाग सचिव म्हणून आपण निवड करतोय. अरुणताई. राजेश गायकवाड म्हणून आपली सतपाळा ग्रामपंचायत हद्दीमध्ये धडाडीचे कार्यकर्ते आहेत, ग्रामपंचायत सदस्य राहिले आहेत, मनसेमधूनच निवडून आले होते, मनसेचा पॅनल होतं, त्यांची आम्ही आज सतपाळा विभाग सचिव म्हणून निवड करतोय.